H M Ghatmatha news.
तर त्या ह्या चार दिवसात थोडं अं, माझ्या घरावर दुःखाचं एक संकट आल्यामुळं मी घरातनं बाहेर पडलो नाही, पण व्हॉट्सअपला येणाऱ्या प्रत्येक पोस्टवर थोडं लक्ष असायचं. पहिली पोस्ट पडली, स्वाभिमानी विकास बहुजन आघाडीचा कार्यकर्ता बैठक अं, मेळावा आणि खाली पत्ता होता जिल्हा परिषद शाळा नंबर एक समोर. सगळ्या विरोधकांना घाम फुटला. ज्या जागेनं आजपर्यंत आटपाडी तालुक्यातील बहुजन समाजाला न्याय मिळवून दिला, ज्या जागेपासून स्वाभिमानी विकास आघाडीची सुरुवात झाली त्याच जागेपासून नवीन नगरपंचायतची सुरुवात होते म्हटल्यावर सगळ्यांच्या कुठं कुठं काटं उभा राहिले ते जे त्याला माहिती आहे. जशी पोस्ट पडली त्या क्षणापासून त्या आटपाडी तालुक्यातील एकाही गटाला घरात थांबता येणार का झोप लागना. आता बरंच वक्त इथं बोललं की आपण सत्तेत गेलं पाहिजे, आपण सत्तेचा वाटा उचलला पाहिजे, आपण अपक्ष लढलं पाहिजे किंवा आपण कोणाचा तर हात धरला पाहिजे. माझं तर एक स्पष्ट मत आहे, जिथं भारत पाटील तिथं विजय. आपण स्वतः असेल तरी विजय आपलाच आहे आणि आपण कोणासोबत गेलो तरी विजय आपलाच आहे. आज सतराच्या सतरा वॉर्डात कुठल्या एका गटाला सांगता येणार की आमचा कुठला नगरसेवक कुठं निवडून येतो. ज्याला त्याला आज फक्त संशयानं बघण्याचा दृष्टिकोनाशिवाय बाकी काही कळना. जसं मागाशी जितू जितू ठाकूर बोलले, तुमचं काय येत नाही, तुमचं काय येत नाही, तुमचा गट संपत चाललाय किंवा गट संपलाय म्हणणाराला आज झोप लागना. संपलाय गट तर कशासाठी भ्या लागले, कोणाचं भ्या लागलंय, एवढंच विरोधकांनी लक्षात घ्यावं. आणि त्या तुम्ही घेल ते निर्णय सर्वांना मान्य असेल आणि त्या निर्णयात तुमच्यासोबत उभा राहिलेली गोरगरीब जनता व युवा शिलेदार सर्व ताकदीनं लढतील एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
H M Ghatmatha news.